आपण कुठे आलोय
देवनाथ.
सध्या मित्रांनो? आम्ही पाची पांडवच्या पायथ्याला आलेलो आहोत. काय विघ्नेश, कसं वाटतंय?
छान.
सुंदर वाटतंय ना? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. अचानक झालेला हा आजचा प्लॅन आहे. हे बघू शकता, मी, मुरली आणि विघ्नेश आम्ही तिघेजण आज या ठिकाणी आलेलो आहोत. शिरवळजवळ असलेल्या गावडेवाडी या गावापासून एकदम हाकेच्या अंतरावर असलेल्या म्हसोबा मंदिराजवळ आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हा बघू शकता असा परिसर आहे, आजूबाजूला सगळं बघू शकता. Shirwal M I D C आपल्याला पाहायला मिळते. ह्या इकडे अशा सगळ्या कंपन्या आहेत आणि हे असं इथे एक मंदिर आहे. तर ते मंदिर खास पाहण्यासाठी आणि त्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत.
चला या आपण दर्शन घेऊया.
काय पिशवीमध्ये काय आणले?
नारळ आणलाय आणि तुपाची वात लावायला आणली.
तर विघ्नेश, आपण कुठे आलोय?
देवनाथ.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
तर आता आपण त्या मंदिरामध्ये मित्रांनो जात आहोत. या, हे बघू शकता असं मंदिर आहे. हे असं थोडंसं डोंगराळ भाग आहे, म्हणजे असं थोडंसं टेकडी आहे आणि या टेकडीवर हे असं मंदिर आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच मित्रांनो आपल्याला इथे अशा छोट्याशा मूर्त्या पाहायला मिळतात. अशा नंदी वगैरे त्या दगडामध्ये कोरलेल्या अशा मूर्त्या आहेत. हे बघू शकता मित्रांनो, हे सभामंडपाचं काम आत्ताच काही काळापूर्वी झालेलं आहे, आत्ताच बांधलेलं आहे. आणि हे मुख्य मंदिर पुढे आहे. तर त्या मंदिरामध्ये आता आपण जात आहोत. हे असं मित्रांनो देवस्थान आहे, म्हसोबा देवस्थान. बरीच लोक या ठिकाणी येऊन नारळ वगैरे फोडत असतात. हे बघू शकता इथं नारळ फोडलेला पाहायला मिळते आपल्याला. तर आता मुरली या ठिकाणी तुपाची वात लावत आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, इथे दिवा आहे. आपण सध्या तो दिवा लावलेला आहे समोरच. उदबत्ती लावतोय ना. तर मित्रांनो आता आपण मंदिरामध्ये नारळ फोडूयात. या या विघ्नेश, बस इथे बस. हात लाव. चला या. तर मित्रांनो आपण कोणत्याही देवस्थानी जात असतो किंवा कोणत्याही देवळामध्ये आपण जेव्हा जात असतो तर त्या ठिकाणचं मित्रांनो वातावरण पाहून एकदम आपलं मन आहे ना एकदम प्रसन्न होत असतं किंवा मनाला एकदम शांतता भेटते. सध्या इथलं वातावरण मित्रांनो खूपच असं सुंदर झालेलं आहे, बघू शकता. कारण इथं जबरदस्त असं थंडगार हवा पण सुटलेली आहे, मस्त वाटतं एकदम. आताच काही दिवसापासून मित्रांनो इथं पाऊस पण पडतोय सगळे इकडं महाराष्ट्राभर, त्यामुळे नवीन पालवी पण फुटलेली आपल्याला पाहायला मिळते. नवीन नवीन सगळी हिरवीगार झाडं आपल्याला झालेली पाहायला मिळतात. तर प्रत्येकाने अशा शांत ठिकाणी येऊन आपला दिवस आनंदमय केला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच आपण हे म्हसोबाचं मंदिर पाहिलेलं आहे. आता आपण इथून जवळच असलेला पांडवदारा म्हणजेच पाची पांडव या ठिकाणच्या मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विघ्नेशला नेलं नव्हतं कारण त्याची जरा तब्येत बरी नव्हती. तर आज आपण विघ्नेशला सुद्धा घेऊन आलेलो आहोत पाची पांडवला जाण्यासाठी. चला विघ्नेश, बॅग घे आपली.
दे.
झेपत नाही मला तुझ्या.
नाही झेपत का? चला मी घेतो मग. तर आता आपण पाची पांडवच्या दिशेने निघालेलो आहोत मित्रांनो. सध्या मित्रांनो आम्ही पाची पांडवच्या पायथ्याला आलेलो आहोत. हे बघू शकता आम्ही इथे गाडी लावली आहे आणि ह्या अशा डोंगर चढून आपल्याला वरती पाची पांडवावर जायचं आहे. विघ्नेशला खास पाची पांडव बघायचा होता, तर आम्ही आलो होतो पाची पांडव बघायला. जास्त नाही, फक्त दहा मिनिटं लागणार आहे वरती चढायला. तर आपण जाऊयात वरती हळूहळू. ते जवळपास साडे अकरा वाजलेत. काय विघ्नेश कसं वाटतंय?
छान.
सुंदर वाटतंय ना? जायचं वरती? चला बसू नका मग. काय मुरली काका दमला काय?
चला नाही जमलं.
ऊन कसं एकदम कडक लागतंय ना?
हो.
एकदम कडक ऊन. साडे अकराच वाजलेत पण ऊन एकदम कडक. आणि हेच ते मित्रांनो पाची पांडव म्हणजेच पांडवलेणी. खूपच सुंदर असा परिसर.
सर्व पाठी बघितल्या बोरच्या.
शिरवळ लेणी.
शिवशंभो.
शंकराच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आता आपण दिवा लावत आहोत. हे बघू शकता मुरली दिवा लावतो इथे. तर दिवा लावत आहोत या ठिकाणी सध्या आपण. तर आता आपण शंकराचं दर्शन घेऊ. अशी थोडीशी विघ्नेशला लेणी दाखवत आहोत. चला, ही अशी गुहा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व थोडासा इतिहास याबद्दलचा आपण सांगितला होता. कासव नाही तिथं, बेडूक उड्या मारते बेडूक. हे बघू शकता मित्रांनो, हे पावसाळ्यात तर भरपूर पाणी साठतं. काय आहे मित्र, काय बघायचं तुला इथं?
मग
मगर नाही इथं मित्रा, इथं फक्त आहे ना बेडूक येतात आणि थोडेसे मासे असतात.
बेडूक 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 आहे.
काय तिथं बेडूक आहे ना? हो हो, चला पुढे चला, पुढे चला, वरती चला.
चलो आगे. हो.
चला येतं की इथं कोण ना कोणतरी.
कोणतरी रोज येते बाई. चल तिथनंच पाया पड बाळा.
जा मागे चल. कसं आवडलं का विघ्नेश तुला हे? हा. तर मित्रांनो पाची पांडव बघताना थोडंसं आता आपण या ठिकाणी विश्रांती घेत आहोत.
हा इथं का?
हे बघू शकता विघ्नेशला खूपच भारी वाटते. काय रे, काय म्हणतोयस, कसं वाटलं इकडे येऊन? मोठ्याने खूप सुंदर वाटलं का?
छान वाटलं. हा.
परत यायचं का? हा का बरं?
नाही.
दमला का?
उई, चाल चाल.
काय चिंचचं झाड नाही तिकडं.
चिंच. उई, मला दोन
तर खास मित्रांनो, आज विघ्नेशला पाची पांडव बघायचं होतं, तर त्यामुळे आम्ही आज पाची पांडवला आलो होतो. खरं तर पाची पांडवला येण्याचा प्लॅन नव्हता, आपल्या मुरलीला त्या म्हसोबाच्या देवळामध्ये जायचं होतं दर्शनासाठी, सो आपण त्यासाठी आलतो. तर त्याच्या बाजूलाच असलेला पाची पांडवला पण आपण जाऊन येऊयात, तर असा प्लॅन झाला. आता आम्ही पाची पांडव लेणी पाहून आपल्या घरी म्हणजेच आपल्या आपापल्या घरी निघालेलो आहोत. सो खूपच सुंदर असा परिसर आहे, पण मित्रांनो हे बघू शकता, ही अशी बरीच झाडं आपल्याला इथे जळालेली पाहायला मिळतात. कशामुळे झालं असेल सांगता यायचं नाही.
वनवा लागतो, वनवा लावतात लोक आणि ती मग झाडं प- मारतायत.
मरत मरतात बरोबर. ते जी हीट असते, जाळ असतो, त्यामुळे झाडं आपल्या अशी मरण जातात, पाहू शकतात.
इथं भरपूर झाडे होती या रस्त्याला, पण बरीच कमी झाली आहेत.
खरंच ह्या अख्ख्या पूर्ण परिसरामध्ये खूपच अशी झाडी होती. तर चला तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.